नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट अफेअर डेली घेऊन येत आहो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. दिवसभरातील IMP current knowledge चालू घडामोडी घेऊन येत आहो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, आम्हाला मोटिवेशन मिळेल. प्रश्न बघूया. IMP प्रश्न आहे, भारतातील एव्हरेस्ट आणि MDH या मसाला ब्रँडमध्ये कशाचे प्रमाण अधिक आढळल्यामुळे नेपाळ देशाच्या भारत सरकारने त्यावर बंदी घातलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एथिलीन ऑक्साईड. पुढील प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने भारताचा 2024 या वर्षात GDP वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तविला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 6.9%. पुढील प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन कधी साजरा करण्यात येतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 18 मे. पुढील प्रश्न बघा, AYV Krishna आणि N Venugopal यांची कोणत्या संस्थेच्या अतिरिक्त निर्देशकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे CBI. पुढील प्रश्न बघा, नुकताच राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? IMP प्रश्न आहे 20 मे. पुढील प्रश्न बघा, नुकताच आफ्रिकेला मलेरिया लसीच्या डोसची पहिली खेप कोणी पाठवलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सीरम इन्स्टिट्यूट. पुढील प्रश्न बघा, श्रीलंकेतील भारतीय वंशाच्या तमिळच्या 200 वर्षाच्या स्मरणार्थ नुकतेच पहिले टपाल तिकीट कोणाला मिळाले? त्याचे योग्य उत्तर असणार आहे श्री श्री रविशंकर. पुढील प्रश्न बघा, भारताने अलीकडे 46वी अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक कोठे आयोजित केलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे कोची.
पुढील प्रश्न बघा, अलीकडे कॅसाब्लांका बुद्धिबळ 2024 कोणी जिंकलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे मॅग्नस कार्लसन. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच भारत सरकारच्या पशुसंवर्धन, संवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाने लस कोल्ड चेन व्यवस्थापनासाठी कोणाशी करार केलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे UNDP. पुढील प्रश्न बघा, नुकत्याच आलेल्या NCBC अहवालानुसार 2014 ते 2022 पर्यंत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याच्या नोंदणीत किती टक्के वाढ झालेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 44%. पुढील प्रश्न बघा, नुकतेच अल्टारा 24 ललित कला प्रदर्शन आणि स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दुबई.